नमस्कार, एटी नाईन मराठीत आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज एकवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. आज सोलापूर बाजार समितीमध्ये तीनशे पन्नास गाडीची आवक आहे. अ, शेतकरी मित्रांनो, महापालिका निवडणुकीनंतर पंचायत समिती व जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अ, केंद्र सरकार कांद्याला अ, बांगलादेशमध्ये वाढीव निर्यातीला मान्यता देईल असं वाटलं होतं. मात्र केंद्र सरकारनं असली कुठलीही भूमिका अ, घेतलेली नसून अ, सध्या देशांतर्गत कांदा उत्पादन हे अपेक्षेपेक्षा जास्त होत असल्यामुळं व उन्हाळ्यामध्ये कांदा टिकत नसल्यामुळं सध्या अ, वरचेवर कांद्याचं मार्केट हे ढासळत असताना दिसत असून अ, केंद्र सरकार हे सध्या मूग गिळून गप्प आहे. आज सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप वन कांदा हा सोळाशे ते अठराशे रुपये असा विकला गेला आहे. तर अ, एक नंबर कांदा हा अ, बाराशे ते पंधराशे रुपये असा विकला गेला आहे. तर दोन नंबर कांदा आठशे ते अकराशे असा विकला गेला आहे. तर गोलटा गोलटी शंभर रुपयापासून ते सातशे रुपयेपर्यंत विकली गेलेली आहे. एकूणच अ, उन्हाळ्यामध्ये कांदा हा अ, साठवणं कठीण असतं, त्यामुळं अ, निर्यात होत नसल्यानं देशांतर्गत भाव हे अ, आगामी काळात देखील अ, कमीच राहण्याची शक्यता आहे. जर केंद्रानं निर्यातीची जर एक वेगळी भूमिका घेतली तरच आगामी काळामध्ये कांद्याचे भाव वाढू शकतात. नमस्कार.